आता पहा, आज तारीख आहे आठ ऑक्टोबर आणि वार आहे बुधवार. नुकताच दोन तारखेला गुरुवारी दसरा झाला आणि सोमवारी सहा तारखेला कोजागिरी पौर्णिमा झाली आणि आता पंधराच दिवसात दिवाळी सणाला सुरुवात होणार आहे आणि त्यासाठी मी इथे काही तयारी करते आहे. आता दिवाळी सण म्हणजे लक्ष्मीच्या स्वागताचा, तिच्या पूजनाचा. तेव्हा आता आपल्याला विशेष अशी तयारी करायची आहे, कारण दिवाळी सण म्हणजे प्रकाशाचा आणि त्यासाठी आपण सगळीकडे स्वच्छता करतो, काही तयारी करतो आणि तशी तर आपण तयारी गेले काही महिन्यांपासून करतच असतो. म्हणजे श्रावण झाला, त्यानंतर गौरी गणपती झाले, त्यानंतर पितृपंधरवडा झाला, त्यानंतर नवरात्र होती, त्यानंतर दसरा झाला, कोजागिरी झाली. तेव्हा आपल्याला जे लागतं त्या काळात आपण त्या गोष्टी सणांसाठी त्या त्यावेळी बाहेर काढतो. ठेवणीतनं काढून ठेवून झाल्यानंतर आपण ते पुन्हा व्यवस्थित करून ठेवतो. तेव्हा आपसुकच काही स्वच्छताही होतेच. परंतु दिवाळी सणासाठी ही विशेष सजावट, विशेष पूजा आणि विशेष अशी स्वच्छता व्हायलाच हवी, कारण म्हणतात ना, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. श्री हरिहर ओम श्री सांब सदाशिव नमस्तू. शुभम भवतु. सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आराध्य कृपेने कलेच्या विश्वामध्ये आपल्या या Artisan Vision of Life's Canvas परिवारामध्ये मी कला साधक तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि एकच बोलावंसं वाटतं, जगावेगळं व्हायचं असेल तर जगावेगळं. आता पहा, मी इथे हा मिसळणीचा एक डबा घेतलाय आणि त्यामध्ये सगळे खडे मसाले काढून ठेवते आहे. कारण कसं आहे ना की प्रत्येक मसाल्याचा आपण वेगवेगळी जर बरणी केली असेल किंवा एकत्र असा डबा ठेवला असेल तरीसुद्धा मग ते आपण असं काही एकत्र करून ठेवत नाही, मग ते कशात तरी बांधून ठेवलेलं असतं. प्रत्येक मसाला मग तो त्या पिशवीतनं काढायचा, त्या डब्यातनं काढायचा, किंवा मग प्रत्येक वेगवेगळ्या बरणीमध्ये भरून ठेवला असेल तर ती प्रत्येक वेगवेगळी बरणी उघडून मग आपली कामं करायची. ह्यामध्ये आपला बराच वेळ वाया जातो. तेव्हा आपल्याला आठ पंधरा दिवसांसाठी जेवढा काही खडा मसाला लागत असेल असा आपल्याला थोडासा अंदाज घेऊन असा मी इथे एक मिसळणीचा डबा घेतला आहे आणि त्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी आणि दालचिनीचे पण असे आहेत ना छोटे छोटे तुकडे करून ठेवलेत, म्हणजे ऐनवेळी ते तुकडे करत बसायला नको. त्यानंतर मोठा वेलदोडा, जावित्री, ह्या अशा ज्या काही गोष्टी आपल्याला, आपण कसं आहे आता दिवाळी सण आहे म्हटल्यानंतर देवाला नैवेद्य करणार, मग अशा वेळी काही मसाले लागू शकतात आपल्याला. म्हणजे मसाले भात करायचा असेल तर, किंवा एखादी विशेष अशी भाजी करायची असेल तर फार नाही पण आपण थोडासा आपण त्याला एक तडका देण्यासाठी म्हणा आपण मसाला वापरतो. आणि तेव्हा असं प्रत्येक वेगळी बरणी उघडायची आणि ती बंद करायची, ह्यामध्ये आपला खूप वेळ वाया जातो. आणि सणांच्या दिवसात कसं आहे ना की आपल्याला काम ही खूप असतात, म्हणजे पूजेचं वेगळं, सजावटीचं वेगळं, स्वयंपाकाचं वेगळं, नैवेद्याचं वेगळं, आलेले गेलेले पाहुणे वेगळे. आणि अशा वेळी आपण ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये वेळ घालायला खरंच आपल्याला वेळ नसतो. रांगोळी काढायची असते तेव्हा. आता हा पहा, मी अजून एक दुसरा डबा घेतलाय. आता हा रोजच्या मिसळणीचा डबा आहे. आता ह्यामध्ये ना मी जिरं, मोहरी वगैरे जे आपण ठेवतो ते मी ह्यामध्ये ठेवणार आहे. पण पहा, मी ह्यामध्ये काही जण मीठ, धणे पावडर, जिरे पावडर किंवा मसाले वगैरे असं सगळंच एकत्र ठेवतात, तर मी तसं काही ठेवत नाही. कारण कसं होतं ना की मसाल्याने स्टीलच्या डब्यांना चीर जाऊ शकते किंवा ते डबे खराब होतात. शक्यतो मसाले हे म्हणजे प्लास्टिक किंवा काचेच्या बरणीमध्ये ठेवावं. आता प्लास्टिक तर आपण वापरत नाही, पण मग काचेच्या प्रत्येक वेळी बरणीमध्ये हे भरून ठेवलेलं असावं, कारण स्टीलचे डबे हे खराब होतात. म्हणजे कुठलाही धातूचा डबा हा खराब होतो. तेव्हा आता इथे पहा, ही मोहरी घेतली आहे, ही बारीक मोहरी आहे. मी दोन प्रकारच्या मोहऱ्या वापरते, एक लहान आणि एक मोठी मोहरी. कारण लहान मोहरी ही मी आमटी फोडणी घालण्यासाठी किंवा एखादी भाजी करण्यासाठी वगैरे मी बारीक मोहरीचा वापर करते. पण मोठी मोहरी जी आहे ना ती विशेष करून काही पदार्थांमध्ये त्याचा स्वाद फारच छान येतो. म्हणजे अगदीच सांगायचं झालं तर कोशिंबिरीमध्ये छान असा तडका दिला ना की अगदी खमंग अशी फोडणी बसते त्याची. आणि फोडणीचं गणित कसं असतं ना, छान व्यवस्थित तेल तापलं की मोहरी आणि जिरं घातलं की त्याचा स्वादच वेगळा येतो. तेव्हा काही गोष्टींसाठी हे असं मोठी मोहरी पण मी डब्यामध्ये ठेवलेली असते.
मग कशामध्ये काय घालायचं हे मी ठरवलेलं असतं की ह्या भाजीसाठी ही बारीक मोहरी आहे, ह्यासाठी ही वेगळी मोठी मोहरी आहे, मग काही चटण्यांमध्ये, काही कोशिंबिरींमध्ये असं हे. त्यानंतर जिरं, तर जिरंही आपल्याला बऱ्याच गोष्टींसाठी लागतं, तर तेही मी असं काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मेथी दाणा जो असतो तोही आपण जर पळीचं फोडणीचं वरण क-, करणार असू तर त्याच्यामध्ये पण त्याचा खूप छान स्वाद येतो. किंवा दाल तडका वगैरे केला, अगदी काही दाणे जर त्याच्यामध्ये घातले ना, किंवा एखाद्या चटणी कोशिंबिरीमध्ये पण आपल्याला हे लागतात, तेव्हा हे असं सुकं सगळं मी या मिसळणीच्या डब्यामध्ये ठेवते आणि तेही फार काढून ठेवत नाही. म्हणजे पहा, अ, मेथी दाणा तर काही खूप लागत नाही, अगदी थोडेसे लागतात, ते थोडं अर्धाच वाटी मी काढून घेतलेलं आहे. हे असं सगळं आपली तयारी असली ना की अजिबात आपल्याला वेळ जात नाही. इथे पहा, हे आता ही काचेची बरणी बघा, ही दरवेळी अशी काढणार ठेवणार, हे किती, अ, खरंच त्रासदायक तर नाहीये मी म्हणत, पण प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्ट आपण वेगवेगळी उघडण्यापेक्षा जी गोष्ट आपल्याला एकसलग लागणार आहे ती एकाच जागी असावी असं मला वाटतं. आता इथे पहा, मी, अं, घरची हळद आहे, आता तीही आपण एखाद्या मोठ्या, अं, बरणीत म्हणा किंवा असं काहीतरी भरून ठेवलेलं असतं. मग एवढी मोठी बरणी आपण अगदी सणाचा दिवस आहे, खूप गडबड चालली आहे आणि त्यावेळी आपण ते काढतोय, तर ते काही योग्य नाही. कारण कसं हातातून सटकू वगैरे शकते, आपले हातही त्यावेळी थोडे तेलकट तुपट वगैरे असू शकतात, मग ते त्या बरणींना लागणार. आपण सगळ्या बरण्या स्वच्छ करून व्यवस्थित ठेवलेल्या असतात. मग त्यासाठी आपण आधीच जर असे काही आपल्याला आता दिवाळी सणामध्ये म्हणा किंवा ह्याच्यात थोडी जास्त लागणार आहे तर आपण थोडी आधीच जास्त काढून ठेवायची, त्याने आपल्याला ऐनवेळी गडबड होत नाही. कारण आता आपण फराळ करणार असतो, दिवाळीचा नैवेद्य करणार आहोत, तर त्यामध्ये ह्याचा छान उपयोग होतो. आणि शक्यतो असे टिश्यू पेपर किंवा छोटे छोटे कापड हाताशीच ठेवायचे की जेणेकरून पटकन आपण ते साफ करून स्वच्छ करून घेऊ शकतो. आता इथे पहा, ह्या काही चेणे मातीच्या अशा बरण्या आहेत. ह्या मी काय करते ना की तमालपत्र वगैरे कसं थोडंसं जागा व्यापून घेणाऱ्या गोष्टी असतात, आणि मग त्यासाठी आपल्याला जरा मोठी जागा लागते, तेव्हा हे असं ह्या बरणीमध्ये भरून ठेवलं आहे, जेणेकरून आपल्याला हे ना पटकन हाताशीच मिळायला हवं. कारण फोडणीत आपण एकदा जिरं मोहरी वगैरे घातलं की ते पटकन जळू शकतं. तेव्हा ह्या अशा गोष्टी आपल्या हाताशी असल्या ना की आपण पटकन त्या वापरू शकतो. आता ही बघा, एक गोल जी मिरची येते ना फोडणीसाठी, म्हणजे वरणात किंवा दाल तडक्यामध्ये वगैरे किंवा एखाद्या सांबर म्हणा किंवा एखादी छानसं जी अशी पातळ आपण आमटी वगैरे करतो अशाला जो तडका देतो ना त्यासाठी अशा सुक्या मिरच्या लागतात. तर ही पहा, ही एक साधी आपली काश्मीरी मिरची जी असते त्या अशा मी सगळ्या बरण्यांमध्ये घालून ठेवल्यात. आणि त्याला ना कॅरी बॅग घालते, कारण बरणीचं झाकण काही एअरटाईट नाही आहे, त्यामुळे थोडंसं ते बांधून ठेवलं म्हणजे त्याला ओलावा येत नाही किंवा मऊ पडत नाही. ह्या अशा दोन्हीही यांना मी घट्ट असं बांधून ठेवते. फक्त एक दोन मिनिटात तेवढं, आता एवढा त्रास घेणं आपल्याला त्याला काही पर्याय न, ज्या गोष्टीला पर्याय नाही त्या गोष्टीला आपण काहीच करू शकत नाही. आता इथे पहा, मी मोठं मीठ काढून ठेवते आहे, कारण मोठं मीठ म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्ट ही आपल्या शरीराला ह्याची सवय असावी. म्हणजे मी फक्त एक ते एकच मीठ वापरावं असं मला तरी वाटत नाही. मग मी कधी जाडं मीठ घेते, कधी बारीक मीठ किंवा जे हिमालयन सॉल्ट म्हणतो आपण, जे पिंक सॉल्ट येतं ते, कधी सेंदे लोण जे येतं, असे वेगवेगळी मिठं, काळं मीठ म्हणतो आपण त्याला. तर ह्या सगळ्या मिठांचा म्हणा किंवा प्रत्येक गोष्टीचा आपल्या शरीराला फायदा पण आहे या गोष्टींचा, आणि त्याची सवयही असायला हवी. आता इथे पहा, ह्या सगळ्या बरण्या आहेत ना हाताशीच ठेवताना मी अगदी बाजूलाच ठेवलेल्या असतात फोडणीच्या ठिकाणी. आणि हा मी असा एक ट्रे घेतलाय आणि त्या ट्रेमध्ये मी इथे असे टिश्यू पेपर घालून घेते. म्हणजे कसं की जर का काही थोडंसं आपण टाकताना वगैरे इकडे तिकडे काही सांडासांड झाली किंवा काही मिठाचं आहे त्यामुळे थोडासा तिथे ओलावा येऊ शकतो, तर तो खाली कशालाही लागू शकत नाही. म्हणजे आपण कशावर ठेवणार असेल तर त्याला ते लागणार नाही आणि तेवढी फक्त टिश्यू पेपर बाजूला काढून टाकले की आपलं काम होतं. आता मागे हे मी बॉक्स दाखवले होते पहा एका ब्लॉगमध्ये, की ह्या बॉक्समध्ये असे आपण अगदी हँडी जर एखादी गोष्ट ठेवली तर मी असे दोन बॉक्स केलेले आहेत, एका ह्याच्यात टिश्यू पेपर आणि एकामध्ये मी असे छोटे छोटे कापड ठेवलेले आहेत.
आता इथे पहा, हे मी मगाशी म्हटलं ना की बारीक मीठ आणि हिमालयन सॉल्ट असं मी आहे ना एकत्र करून ठेवते. ह्याने काय होतं की प्रत्येक वेळी दोन्ही ह्याच्यातलं थोडं घ्या, त्यातलं थोडं घ्या, मग त्याचा अंदाज असं हे करत बसण्यापेक्षा दोन्ही एकत्र मिसळून ठेवलं की दोन्हीचा वापरही होतो आणि गोंधळ होत नाही. म्हणजे आपण किती घालावं, काय हे किती ते किती. आणि नाही म्हटलं तरी पिंक सॉल्टचा थोडासा वेगळा स्वाद आहेच. आणि आप-, आपल्याला एक ते एक खाण्यापेक्षा आपण त्याच्यामध्ये थोडी व्हरायटी असावी आणि सगळ्याचाच आपल्या शरीराला फायदा करून घ्यावा. त्यासाठी मी असं हे इथे मीठ वगैरे मिसळूनच ठेवतीये, जेणेकरून आपल्याला पटकन ते त्या आयत्या वेळी एवढ्या मोठ्या बरण्या काढा, मग त्या वेगवेगळ्या काढा, त्यापेक्षा हे अगदी साधंसुधं. हे पहा, हे बारीक मीठ आहे. नंतर हे पिंक सॉल्ट जे मी म्हटलं ना त्याचे असे खडेच येतात, ते मिक्सरला लावून बारीक करावं लागतं. हे पहा, मी इथे करून ठेवले असं. तर एका ह्याच्यात मी ते करून ठेवल्यामुळे दुसरं बाकीचं उरलेलं मी तसंच ठेवून दिलंय. ते संपलं की मग मी ते करून घेईल. हे पहा, इथे मोठं मीठ आहे, हेही मी इथेच करून ठेवलेलं आहे. असे प्रत्येक बरणी वेगवेगळी करण्यापेक्षा आपल्याला जे लागतंय ते. आता हे मी म्हटलं ना काळं मीठ, हे काळं मीठ खरोखरच आपल्याला शरीराला खूप फायदेशीर आहे. आणि हे जर कुठल्या म्हणजे एखादं फ्रूट सॅलेड असेल किंवा एखादी आपण सॅलेड खायला घेतलं असेल त्याच्यावर जिरं मिर मिरपूड वगैरे असं घालून हे काळं मीठ घातलं तर खरंच छान स्वाद येतो. आणि पाणीपुरीमध्ये वगैरे तर हे सॉल्ट आपण घालतोच, म्हणजे त्याचा एक वेगळाच स्वाद येतो. तर तेव्हा ही अशी मिठं आपल्याला एकदम हँडी आपल्या हाताशी असलं पाहिजे की पटकन ते आपल्याला. हे पहा, इथे पण मी एक छोटीशी अशी ही पण भरून घेतली आहे, जी आपण जेवताना जर आप खरं तर वरून घेऊच नये, पण काही वेळेला असं होतं की कशावर तरी अगदीच नसेल किंवा काय, किंवा कोणी पाहुणे आले तर त्यांच्या ताटाला लावण्यासाठी जर हवं असेल तर म्हणून ते छोट्या ह्याच्यात काढलं आहे. त्यानंतर इथे शेंगदाणे भाजून ठेवलेले आहेत पहा. अशी छोटी छोटी कामं करून ठेवली ना की आपला हात असा ऐनवेळी, सणाच्या वेळी, कामाच्या वेळी असा मोकळा आपल्याला थोडासा वेळ मिळतो. आणि आता ह्यामध्ये मी तूप भरून घेते पहा. म्हणजे मोठ्या डब्यातून म्हणा किंवा एखाद्या मोठ्या बरणीतून म्हणा वगैरे ते काढण्यापेक्षा असं वाढण्यासाठी आपल्याला जे हवं ना ते छोट्याशा ह्याच्यात असलं की बरं पडतं आपल्याला ते वाढायलाही. त्यामुळे इथे मी तेही बाजूला काढून घेते आहे. म्हणजे हा जो डबा आहे तो जेव्हा फोडणीला वगैरे हवं असेल तेव्हा तो वापरता येतो, पण इथे वाढण्यासाठी जे छोट्या ह्याच्यात काढायचं असतं ते मी इथे आता असं काढून घेतलेलं आहे. अशा बारीक बारीक गोष्टींची तयारी आपल्याला वाटते, पण ह्यामध्ये भरपूर वेळ जातो आणि हाच तो वेळ असतो की आपण जेव्हा आपल्याला इतर काही बाबा फार कामं नाही आहेत त्यावेळी ही अशी छोटी छोटी कामं करून ठेवायची. आता पहा, लोणच्याचं आपण बरणी ही पण मोठी बरणी असते, मग ती दरवेळी, आणि बऱ्याचदा कसं होतं ह्या दिवसांमध्ये ना पावसाळी वातावरण असतं, थोडंसं दमटपणा असतो हवामानामध्ये, तर आणि त्या काळात असं ह्या गोष्टी म्हणजे मसाले, लोणची हे फार वेळा उघडू नये, तर मग ते आपल्याला आठ पंधरा दिवसांसाठी जेवढं लागेल तेवढं एकदाच काढून घ्यायचं. हे पहा, ही अशी चटणी करून ठेवलेली आहे खोबऱ्याची, थोडीशी दाण्याची, म्हणजे तोंडी लावणी पटकन आपल्याला अशी हाताजवळ भेटून जाते. आणि हे तेल मी आत्ता वापरलं होतं एका गोष्टीसाठी आणि ते मी आता इथे ना थोडंसं ते गाळून घेते आहे, कारण फार काही नाही, अगदी पाच मिनिटांसाठी ते मी तळणीसाठी वापरलं आहे, कारण मला नाही वाटत की आपण प्रत्येक गोष्ट ही फेकून द्यायलाच हवी, कारण असं तळून घेतलेलं तेल हे आपण पुन्हा तळण्यासाठी वापरू नये, पण त्याचा वापर आपण एखादी भाजी फोडणी घालायला म्हणा किंवा असं वापरून संपवू शकतो. फार दिवस न ठेवता घेतानाच कमी घ्यायचं आणि संपवून टाकायचं. आणि हे पहा, इथे असा हा राऊंड ट्रे आहे की जो असा गोल फिरतो. ह्यामध्ये मी ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मीठ किंवा जे आपण शेक करतो ना, जे मिठाचं हे असतं शेकर, तेही ह्यामध्येच ठेवणार आहे. तूप, तुपाचं भांडं म्हणजे चटण्या, लोणची, हे असं सगळं एकत्र ठेवलं की तेवढा ट्रे आपण बरोबर घेतला की आपल्या जेवणाच्या वेळी ऐनवेळी बाबा हे आणायचं ते आणायचं असं होत नाही. म्हणजे लोणचं, तूप, मीठ, चटण्या हे सगळं असं एकत्रच ठेवायचं. याने आपलंच काम खूप सोपं, सोयीस्कर आणि त्यामुळे सोपस्कर होऊन जातं. हे पहा, हे मीठ असं शेक करण्याचं आहे आणि हे ताटाला लावण्याचं छोटंसं असं ठेवलेलं आहे. हे पहा, लोणचं, चटणी असं सगळं मी इथे ह्या एकाच ट्रेमध्ये ठेवते, म्हणजे दहा वेळा हे आणेल ते आणेल. इथे आता पहा, हे टूथपिक आहे, तेही त्यातच ठेवलंय. आता इथे पहा, मी ही सोडा भरून ठेवलेला आहे या बरणीमध्ये. ही जुनीच आहे बरणी, असंच आपण काही हर्ब्स वगैरे आणतो ना त्याचीच आहे पहा ही. आणि एका बाजूने तिला होल आहे आणि एका बाजूने ती पूर्ण ओपन होते, असं त्याचं झाकण आहे. अशा बरण्या मी मागेही म्हटलं की काही टाकण्यात अर्थच नसतो.
आता ही पहा, ही पण अशीच एक हर्ब्सची बरणी आहे. याच्यामध्ये मी ना हे असे खडे मीठ जे असतं ना, माफ करा, खडे हिंग जे असतं ना ते घरीच वाटून घेते आणि त्याची पूड करून ठेवते. ह्याचा स्वाद हा जास्त छान आणि छान टिकतोही. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मी हे मिसळणीच्या डब्यामध्ये ठेवत नाही, ह्याचा वास लवकर उडतो किंवा बाकी इतर ह्याला पण तो वास लागू शकतो. तेव्हा ही अशी हिंगाची मी वेगळीच बरणी भरून ठेवते. आणि त्याच्यावरचं झाकण पहा, असं शेक केल्यानंतर त्यातनं ते फोड म्हणजे आपण पड पड त्याच्यामध्ये पडतं असं कशात टाकू त्यात. फक्त हे फोडणीवरती देताना मी देत असं त्यामधून डायरेक्टली टाकत नाही, कारण हातावरती घेऊन मग मी त्या फोडणीमध्ये घालते, कारण त्याची वाफ जर ह्याच्यामधून आतमध्ये गेली तर त्याचा पुन्हा खडा होऊ शकतो किंवा ते सगळं चिकट किंवा असं होऊ शकतं हिंग. त्यामुळे ते अगदी त्या भांड्यावरती असं धरायचं नाही, वाफेवरती. आता इथे पहा, मी ओवा भरून घेतलेला आहे ह्या बरणीमध्ये, की आपल्याला भजी वगैरे करताना सोडा, ओवा आणि आपण सणामध्ये थोडेसे असे तेलकट पदार्थ आपण काही नेहमी करत नाही, पण सणासुदीला तर आपल्याला एखाद दुसऱ्या दिवशी तर नक्कीच होणार. इथे पहा, आता ह्या सगळ्या डाळी तशा तर आपण सगळ्या निवडक आणि चांगल्या बघूनच आणलेल्या असतात, पण तरीही मला असं वाटतं की आपला एक हात त्यावरून फिरायलाच हवा. ते पाखडून स्वच्छ एखाद दुसरं काही आहे का असं पाहून त्यामध्ये मग त्या बरणीमध्ये व्यवस्थित भरून ठेवायच्या. प्रत्येक वेळी तेवढीच डाळ घेऊन ती स्वच्छ करण्यापेक्षा, आणि आत्ता केली आहे म्हणून पुन्हा पाहायचं नाही असं पण नाही, करायला घेताना आपण पुन्हा एकदा ती डोळ्याखालून घालवणं फार गरजेचं आहे. शेवटी हे धान्य आहे, ते कितीही आणि चांगल्या क्वालिटीचं जरी असलं तरी ते शेतातच उगवतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये माती, खडा ह्या गोष्टी आलं तरी असं फार काही जमीन आसमान एक होणार आहे असं काही नाही आहे. पाहणं आपलं काम आहे. आणि हे असं सगळं व्यवस्थित प्रत्येक बरणी, प्रत्येक डाळी अशा सगळ्या व्यवस्थित भरून ठेवल्या. हे पहा, हा साबुदाणा म्हणजे एखाद दिवशी आपला उपवास असतो तर त्या दिवशी आपण ह्या गोष्टी पटकन आपल्या हाताशी आल्या, आपण ते भिजत घातलं की आपली खूप सोपी कामं होऊन जातात. म्हणजे एखाद्या डब्यात ते सगळं अगदी घालून ठेवायचं, मग ते पटपट पटपट सगळे पिशव्या बाहेर काढायच्या, मग त्यातनं ते भिजत, त्यापेक्षा एकच वेगळं असेल की आपण ते पटकन काम करू शकतो. तसंच आता हा पहा, इथे पोह्यांचंही मी तसंच भरून ठेवते आहे की आपल्याला जे हाताशी पटकन लागणार आहेत, की आपण नाश्त्याला सकाळी गडबडीचे वेळ असते तर आपल्या हाताशी ह्या पटकन गोष्टी असल्या पाहिजेत. रवा म्हणा, हा भाजून ठेवलेला थोडासा तसाच अगदी न भाजलेला, अशा दोन्हीही गोष्टी हव्यात, कारण भाजलेल्या रव्याचा उपमा, शिरा असं आपण करू शकतो आणि न भाजलेल्या ह्याचा आपण डोसा वगैरे जे करतो पिठांमध्ये घालण्यासाठी म्हणा ते.
आता इथे शेंगदाणे पहा. शेंगदाण्यामध्ये ना अगदी शेंगदाण्यासारखा दिसणारा खडा मी बऱ्याचदा पाहिलाय बरं का. आणि मग ते पूर्ण एक म्हणजे अर्धा किलो एक किलोचं प्रमाणातच आपण शक्यतो शेंगदाणे आणतो ना, आणि मग ते पूर्ण सगळं त्या एक किलोमध्ये ते जर का बारीक झाला तो शेंगदाणा तर म्हणजे तेवढा वाया जाणार आपला. त्यापेक्षा आधीच पाहून जर आपण व्यवस्थित ते ठेवलं पाखडून निवडून तर आपलं वायाही जात नाही आणि आपल्या शरीरासाठी पण आपल्या आरोग्यासाठी पण ते तितकंच योग्य आहे. त्यामुळे ह्या गोष्टींची सवय ही आपण लावून घ्यायलाच हवी. जे आपण करणार आहोत तेच आपल्याला पाहून इतरही सगळेजण करतात आणि हे मीही कोणाकडून तरी शिकलेलीच आहे. तसंच मी आता मला असं वाटतं की माझ्यापेक्षा काही जणी नवीन लग्न झालेल्या मुली असतील, कोणी छोट्या छोट्या मुली नववीत शिकत असतील. आता माझी मुलगी लुडबुड लुडबुडमध्ये करते, तर त्या मुलींसाठी ह्या छोट्या छोट्या टिप्स मला वाटतं फार गरजेच्या असतात. म्हणजे कसं करायचं हे ते बघतच असतात. छान असे हा पदार्थ, हे असे मोठे मोठे जे आता काय म्हणतो आपण त्यांना शेफ्स वगैरे असतात त्यांचे तर व्हिडिओ असतातच, आणि ते पण ह्या बारीक सारीक गोष्टी त्याच्यामध्ये फार महत्त्वाच्या आहेत की ते भाजी करतायत, एखादी भाजी करतायत, पण त्याच्या मागे खूप गोष्टी आहेत की भाज्या निवडायलाही लागतात, त्या साफ कराव्या लागतात, त्या ठेवायच्या कशा, किंवा डाळी म्हणा, हे सगळं आपण आणलंय तसंच वापरतो असं नाही, त्याला आधीही काहीतरी प्रिपरेशन, प्री प्रिपरेशन पण लागतं. हे त्या मुलांना त्या छोट म्हणजे आता कसं शिक्षण होतं, त्यानंतर लगेचच सगळ्या गोष्टी यायला हव्यात असं वाटणं आणि येणं ह्यात फार फरक असतो. तेव्हा हे असं पाहिलं की त्यांच्याही लक्षात येईल की हां बाबा हे करायला लागतं बरं का. आता हे पहा, ही शेव आहे, ह्यातही कांदा टोमॅटो वगैरे घालून कधीतरी एखादा छोटासा मधल्या वेळातला नाश्ता वगैरे म्हणा, किंवा गोड शेव. आता गोड फार खाऊ नये त्याच्यामुळे फार गोड नाही म्हणत मी, पण तरीही हे घरच्या शेवया अशा असल्या ना की हातसडीच्या वगैरे ज्या म्हणतो ना आपण तशा, हे मखाणे हे खरंच खाणं शरीरासाठी खूपच. आणि आता लक्ष्मीपूजन आहे तर लक्ष्मीलाही मखाण्यांचा नैवेद्य दाखवला जातो. मखाण्याची म्हणजे ह्या सगळ्या जे आहेत ना, तर मला असं वाटतं की आपल्या शरीरालाच पाहून आपण देवांना नैवेद्य केलेले असावेत पूर्वीच्या लोकांनी. ते हे तर आहेच, म्हणजे आपण त्याला फक्त म्हणतात ना, देव हा फक्त वासाचा धणी, बाकीचं सगळं आपल्याचसाठी. मग ते असं निवडक स्वच्छ आणि असंच असावं असं मला तरी वाटतं.
आता पहा, आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवते आहे आणि ह्याचा रंग मी स्वच्छतेचा रंग म्हणेन. मग तो कोणताही असो, जो रंग असेल तो स्वच्छ असावा. म्हणजे अगदी पांढरा असेल तर शुद्ध पांढरा, स्वच्छ पांढरा असावा आणि एखादा दुसरा रंग असेल, लाल, पिवळा, तेही स्वच्छ असावेत. अगदी काळा असला तरीसुद्धा त्याच्यावरती धूळ बसली असेल तर तोही रंग अस्वच्छच वाटतो. त्यामुळे कोणताही रंग असू देत, तो स्वच्छ असावा. मी खूप आतुर आहे तुम्हाला पुन्हा पुढील भागामध्ये भेटण्यासाठी. कलेच्या या Artisan Vision of Life's Canvas या चॅनलवर सप्तरंगांची उधळण करण्यासाठी पुन्हा भेटूयात पुढील भागामध्ये आपल्या जीवनाच्या कॅनव्हासवर प्रेमपूर्वक नवे रंग भरण्यासाठी. तोपर्यंत तुमच्याही आयुष्याच्या कॅनव्हासवर आपापल्या आराध्यांची कृपादृष्टी होत राहून सुरेख रंगांची उधळण होत राहो अशी मी प्रार्थना करते. हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय, हा माझा प्रयत्न तुम्हाला आवडला का, हे मला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि ही माझी यूट्यूब वाहिनी अर्थात या Artisan Vision of Life Canvas या वाहिनीला पसंती द्या, हिचा प्रसार करा आणि हिचं सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका, म्हणजे नवीन भाग आला की तुम्हाला पुन्हा भेटेल. पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन भागामध्ये अजून एका सुंदर अशा वेगळ्या रंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यातही सुरेख रंग भरत राहा. धन्यवाद.